श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवा मार्ग या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. देव सांगत आहेत, संधीचे दरवाजे उघडते आहेत, कर्ज माफ होईल, बिले पूर्णपणे भरली जातील, आर्थिक परिस्थिती कायमची बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती टाईप करा. देव म्हणत आहे, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला माझ्यातच अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून मुक्त आहे आणि तू माझ्यामध्ये आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी एक पूर्णपणे पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात, घरात, तुम्ही जिथे आहात तिथे येईल आणि ज्यांनी तुमचे प्रेम, आशा, आनंद दुःखामध्ये बदल केले आहेत त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईल. तुम्हाला बचावात्मक स्थितीत ठेवताना आयुष्याने तुम्हाला मौल्यवान धडे शिकवले आहेत. मी तुमचा बचाव करता आहे. मी तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे, म्हणून उभे राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग प्रकट करत नाहीत तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझर मला समस्त दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आलो आहे. तुमच्या जीवनात परिपूर्ण पराभूत झालेल्या शत्रूंच्या अंधारांपासून अस्पर्श असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रामध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी येथे आलो आहे. माझ्या दयाळूपणाने, सखोल कृपेने आज ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुम्हाला अनुग्रह देत आहे. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद करणे, तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात भरती आणि आशीर्वाद मिळवणे. देव म्हणत आहे, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. तुमची चुकी नाही, तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञाचा इतिहास लक्षात ठेवते. पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो आहे, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाही, कारण मी ते माझ्या पुस्तकातून मिटवले आहे.
तुम्ही माझ्या रेकॉर्डमधून तुमचे अपयश आणि ऐतनिकता पुसून टाकली आहे. असे का केले असल्यास होय टाईप करा. काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही फरक पडत नाही. मी काय विसरलो ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी लक्षात ठेवायचे ठरवले तरीही काहीच फरक पडत नाही, कारण ते तुमच्यासाठी काहीही बदल करत नाहीत. जर तू हे पुढील अकरा मिनिटे तरी पाहिले तरी याच रात्री तुला देवाचे दर्शन होईल. देव म्हणतो, या क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमच्या परिस्थितीला बदलत आहे. संक्रमण झाले आहे, तुझे प्रमोशन उलगडत आहे आणि बरे होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही देवाचे बरे करण्यात आलात. हे जीवन देणारे पाणी आहे जे मी तुला दिले आहे. देव म्हणत आहे, मी तुझी किती पूजा करतो. माझा आत्मा भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे, तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करत आहे. आज मी तुझ्याशी बोललेल्या शब्दांमुळे तू शुद्ध आहेस. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि स्वामी आई मला साथ द्या अशी कमेंट करा. देव म्हणत आहेत, धर्तीवरती जनकल्याणासाठी अवतरलेल्या महापुरुषांपैकी एक होते ते भगवान श्रीकृष्ण. साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी मनुष्य धर्माचे नियम कधीच तोडले नाहीत. जनकल्याणासाठी केलेल्या महान कार्यामुळे हजारो वर्ष उलटूनही ते आज जनमानसात ईश्वर रूपाने विराजमान आहेत. भक्तांनो, देव म्हणत आहेत, त्यांचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा तेव्हा मी श्रीकृष्णाचे स्मरण करत असतो आणि ऐकतच असतो, ते समजूनही घेत असतो. खरंच शरीरात अगदी ऊर्जा संचारते, काहीतरी वेगळं करण्याची उत्कृष्ट इच्छा निर्माण होते. माझ्या आयुष्यात महाराजांचे प्रेरणादायी विचार करूनच मला जगण्याचे कारण समजले आहे. कारण या कलियुगात खऱ्या अर्थाने स्वावलंबी आणि अभिमानाने जगायचे असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार आपल्या आयुष्यात आणणे आवश्यक आहे. मला वाटतं तुम्हालाही त्यांचे विचार आत्मसात करायला हवेत, कारण हे नुसते विचार नाहीत तर सुंदर जीवन जगण्याची अद्भुत शक्ती आहे. आणि ही ज्यांच्या ज्यांच्या जवळ असेल त्याला या कलियुगात घाबरण्याचे काहीही कारण नाही.
देव म्हणत आहेत, मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर प्राप्त होतो. आता हे खरं आहे की नाही हे मला माहीत नाही. हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. म्हणजे यावरती तुमचा विश्वास आहे किंवा नाही ते तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. कर्म मनुष्य जन्माचे अभिन्न अंग आहे. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगू शकतो, प्रत्येक क्रियांची प्रतिक्रिया ही असतेच. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगले कर्म करण्यासाठी वापर करावा. मनुष्य जन्म चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर मिळो अथवा न मिळो याकडे लक्ष देऊ नका. लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्माकडे, कारण तुमची चांगली कामेच पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहेत. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात ईश्वर आहेत. त्यांनी महान सर्व कर्म केले आहेत. यावरून तुमच्या लक्षात येईल की कोणतेही कर्म करताना थोडा भविष्याचा विचार करायला हवा, कारण नियती फक्त कर्माचे फळ तुम्ही भोगणार आहात की नाही हे भविष्य हेच सांगते. सर्व काही तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. स्वामींचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होतो तेव्हा मी स्वामींचे विचार पाळत असतो. भक्तांनो, असं म्हणतात की भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हेच आपल्याला जीवन जगण्याचे एक उदाहरण देत आहेत. तुमच्या ते नक्कीच लक्षात राहील. साधी साधी उदाहरणे समजायला कठीण जात नाहीत. जेव्हा कुणी आंब्याचे झाड लावतो त्या झाडाला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्याची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील, मात्र त्याने एक चांगले काम केले. ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न करता लावले होते. परंतु जर त्याने या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असते तर त्यामुळे त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काटेच मिळाले असते. ते सतत त्यांना बोचत बसले असते. म्हणजेच तुम्ही जसे रुजवता त्याला फळही तसेच मिळते. मित्रांनो, आपलं हे भक्तिमय चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.